नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
हरे कृष्णा सत्संग विटाच्या वतीने भगवद्गीतावर आधारित मूल्य शिक्षण संवर्धन प्रतियोगिता घेण्यात आले. या प्रतियोगितेचा पारितोषिक वितरण समारंभ सौ विजयमाला पतंगराव कदम विद्यालय VITA व डिवाइन इंटरनॅशनल स्कूल VITA येथे उत्साहात पार पडलाय. हरे कृष्ण सत्संग विटामार्फत सालाबादप्रमाणे याही वर्षी VITA शहरांमधील व तालुक्यातील इतर गावातील शाळांमधील विद्यार्थ्यांना मोफत भगवद्गीता वितरण करून भगवद्गीता आधारित मूल्य शिक्षण संवर्धन प्रतियोगिता घेण्यात आले. या प्रतियोगितेमध्ये एकूण 10 शाळांमधील 1000पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला आहे. या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक कुमारी यशस्वी प्रशांत काटकर, द्वितीय क्रमांक श्रावणी संजय कदम व तृतीय क्रमांक ज्योती प्रशांत कुपाडे यांचा आलाय. यामध्ये प्रथम क्रमांकाचे बक्षीस लकडे सायकल स्टोअरच्या वतीने सायकल प्रदान करण्यात आले. द्वितीय क्रमांकाचे बक्षीस मेसर्स कांतीलाल अँड सन्स स्टोअर्सच्या वतीने स्टडी टेबल व खुर्ची प्रदान करण्यात आले. तृतीय क्रमांकाचे बक्षीस शालिमार वर्ल्ड ऑफ वॉचेसच्या वतीने स्मार्ट वॉच प्रदान करण्यात आले. तसेच सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना विशेष प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. भगवद्गीतेच्या सर्वोच्च ज्ञानाद्वारे जीवन जगण्याची महत्त्वपूर्ण मूल्ये आजच्या नवीन पिढीला प्राप्त व्हावीत यासाठी ही प्रतियोगिता हरे कृष्ण सत्संग विटामार्फत VITA परिसरातील शाळांमध्ये गेल्या 8 वर्षांपासून घेतली जात आहेत, असे सत्संग साधकांकडून सांगण्यात आले. भगवद्गीतेच्या सर्वोच्च ज्ञानाचा सर्वांना लाभ व्हावा म्हणून हे सत्संग वेगवेगळे उपक्रम राबवित असतात. तसेच प्रत्येक शनिवारी व मंगळवारी सायंकाळी 6:30 ते रात्री 8 या वेळेत मोहक सत्संग हॉल, कांतीलाल जोगड किराणा स्टोअर्स, वरचा मजला येथे भगवद्गीता अभ्यासवर्ग घेतला जातो. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.